नमस्कार, माझं नाव शोभा जिबल गायधने. मी खैरगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा इथून आली. माझे जे शेती ऑर्गनिक शेती आहे, ही 24 वर्षापासून ऑर्गनिक शेती करण्याचा उद्देश हा होता की म्हणजे जे आरोग्याची किंवा जमिनीची जे सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी ही मी सुभाष पाळेकर गुरुजीचं यांचं जे शिबिरामध्ये जाऊन मी दोनदा ऐकलं होतं. तर तेव्हापासून मी सुरुवात केली. अडचणी तर ह्या येत गेल्या की अडचणी तर ह्या येत गेल्या की उत्पन्न कमी व्हायला लागलं आणि जे काय म्हणते निंदणावर जास्त खर्च येत आहे. आणि म्हणजे जे आपण रासायनिक जे खत टाकत होतो ते रासायनिक खतामुळे जमिनी उतरत होत्या आणि आरोग्य पण लोकांचे जे आपल्या घरच्यापासून समजा किंवा अनेक आजार लोकांमध्ये किंवा आपल्यामध्ये दिसत होते. तर तेव्हापासून ते लक्षात आलं का आपण सेंद्रिय शेती करावं किंवा नैसर्गिक शेती करावं. तर ते मग सुरुवात केली. तर म्हणजे लोक हसायचे किंवा हे का उत्पन्न होते, ते असं झालं तसं झालं असे ते लोक म्हणायचे. तरी पण आम्ही तो म्हणजे एक सोडलं नाही, कारण का आपल्याला माहीत होते की समोर काळाची गरज आहे. तर तेव्हापासून हे हळदीचं जे हळद लावायचो, तुरी लावायच्या, ज्वारी लावायची, गहू लावायचे, ते पूर्ण नैसर्गिक पद्धतीनं जे 15 एकर शेती आहे ते पूर्ण नैसर्गिक पद्धतीनं एक कोणतासुद्धा म्हणजे एक असा ठेवलेला नाही ऑर्गनिक या रासायनिकमध्ये. तर जे आमची जे वायगाव हळद आहे याला GI tag मिळवून दिलेला आहे आणि याच्यामध्ये 6.5% कुरकुमेनसुद्धा आहे. आणि जे आता मी जे आहे हे बाहेर निघायचं कारण म्हणजे हे जे हळद आहे का किंवा शेतकरी उत्पन्न पिकवतो आणि विकून टाकतो, विकून टाकत असतो आणि मग मोकळे होतो आणि मग म्हणतो की आता आपल्यापाशी पैसा नाही. तर न तसं करता जो शेतकऱ्यांनी समजा आपलं उत्पन्न पिकवतो तसं जर समजा एक स्वतः जर विकलं तर आपल्याला चार पैसा भेटते आणि जर विकून टाकलं तर जो मधातले लोक आहे ते पूर्ण भेसळ करून किंवा असे काही इकडून तिकडून माल घेऊन ते विकत असतात, त्यांना परवडते पण शेतकऱ्यांना पण परवडू शकते. तर मला हे म्हणायचं आहे की मी म्हणजे दिल्ली, मुंबई, कलकत्ता अशा कुठे कुठे जाऊन त्याचा हळदीचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे. मी केरळला गेली होती. मला मराठी म्हणजे हिंदी बोलता पण येत नव्हतं. माझ्यासोबत एक KVKच्या मॅडम पाठवल्या होत्या की तिथे पण टाल लावला होता केरळला. तर तिथे मी म्हणलं आपल्या जो हळदीचे जे उत्पन्न किंवा आपल्या हळदीचे जे वाण आहे किंवा आपल्या हळदीमध्ये जे गुण होते ते आपण का नाही सांगायचे. सगळे शेतकरी सांगत होते. माझंही मन होत होतं की आपण पण आपले गुण सांगायला पाहिजे आपल्या हळदीचे. तर मी ना मग मी म्हणलं मी जाते सांगतेच. मग स्टेजवर गेली आणि म्हटले की हिंदीमध्ये थोडी सुरुवात केली, पण मला हिंदी पूर्ण येत नव्हतं ना. मी म्हणलं मी महाराष्ट्राची आहे, मला मराठी येते. मग चांगल्यानं मराठीमध्ये मी तिथं आपल्या हळदीचे जे महत्त्व आहे, याच्यामध्ये एवढं कुरकुमेन आहे, सेंद्रिय शेती आहे आणि हिला GI tag भेटलेला आहे, मी तिथे सांगितलं. आणि तिकडून आल्यानंतर माझा कलेक्टर साहेबांना सत्कार केला. मला कृषीभूषण पुरस्कार पण भेटलेला आहे. बरेच काही सत्कार झाले, 30-40 सत्कार झाले माझे. तर मला हे म्हणायचं आहे की जो ही ऑर्गॅनिक हळद आहे याच्यामध्ये खूप सारे फायदे आहे. 21 आजार कमी होते, कर्करोगापासून तर चांगली झोप येण्यापासून, गुटके दुखण्यापासून, याचे जे कॅप्सूल बनवूनसुद्धा हे लोक कर्करोगावर चालत असते. 21 रंगाचे आजार त्यांनी नष्ट होत असते.